हे गाईज, सो आज आहे गणपतीचा पहिला दिवस.
साईडला ganpatibappa मोरया.
पाच हडे आणि हडे ह्या येऊ काय?
हळू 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 बाळा बाळा हडे घे पाय. हा हा
बर उठा मी करतो.
हलका हलका.
बस त्याच्यात बसतो असं नाही, पाचकडे जाऊ देऊ ना. बस बस काय नाही सोडती. हा बस आता तडतून बघा.
गणपती वगैरे सुयश आणि ganesh दादांनी बसवला. त्यानंतर मग इथे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. सो मम्मीने मोदकांसाठी पीठ वगैरे मळलेलं. त्यानंतर इथे आता मोदकाचं जे सारण आहे ते बनवत होती आणि इथे वहिनी आहे ती फोडणी देते आमटीला. जसं की म्हटलेलं की आमच्या गावाला मोदक वगैरे करतात पहिल्याच दिवशी गणपतीला. तर इथे 5 प्रकारचे गोड पदार्थ केले जातात, जसं की करंजा, मोदक आहे, त्यानंतर सूप बनवली जातात, त्यानंतर ते लाडू आणि ते अशी चकली बनवली जाते. सो मम्मी ते बनवत होती. तर तिकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि इथे सुयश आणि मोठे आई मिळून गणपतीला हार वगैरे घालतायत. सो इथे जो काही कापसाचा हार बनवलेला आहे. त्यानंतर इथे मम्मीची चालू आहे तयारी आणि इथे सुयश चंदन उगाळत होता. त्यानंतर आमचं सगळं झालं आणि सगळेजण आता गणपतीच्या पाया वगैरे पडतोय.
पुढे जाऊन काढणार नाही, घालवतोस का? चांगला काढ.
आता आम्ही सगळेजण चाललो गणपतीच्या पाया पडायला. सगळ्यात आधी मेन घरात जाणार, त्यानंतर प्रत्येकाच्या घरी जाऊ.
त्यानंतर आम्ही सगळ्याचे जुनं घर आहे तर तिथे सगळेजण एकत्र जमतो आणि तिथे सगळ्यात पहिलं गणपतीच्या पाया पडलं जातं आणि त्यानंतर मग गारणं घातलं जातं. तर आता आम्ही सगळेजण जमलो आहे इथे आणि गारणं वगैरे घालून झालं आणि सगळेजण आता गणपतीच्या पाया पडतात. त्यानंतर आता आम्ही आलो सेकंड घरमध्ये आणि आता आलो आहे तिसऱ्या घरामध्ये, जिथे की असं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आणि आता इथे सुद्धा गारणं घालून पाया वगैरे पडून झालं. त्यानंतर मग सगळेजण झाले आमच्या घरी.
हा बा गणपती महाराजा स्वामी समर्था तसंच वर्षांवरून ये वेडी वाकडी सेवा चाकरी केली मान्य करून घे. या वर्षी कल्याण कर, लोकरी धंद्यात हे शिवून ह्या माणसाक सुखी राख आणि बरी बुद्धी दे रे महाराजा.
असं पाटकडे वडांगल्यासारखे.
तो चेहरा असा क्रॉस आहे ना म्हणून.
वेगळे केले.
कडे गेले हडे गेले असे पाटकडे समोर काय माहिती आता कोणी कोणी खडे खडे.
त्यानंतर मग सगळ्या गणपतींच्या पाया वगैरे पडून झाल्यानंतर मग आता गणपतीला दाखवायचा होता नैवेद्य. सो इथे 5 पानांचा नैवेद्य तयार केलेला आहे. तर मम्मी इथे वाढती आहे जेवण. त्यानंतर सुयश गेला आहे वरती, जे की पूर्वज आहेत त्यांना वाडी दाखवायला. आणि एक ताट केलेलं ते होतं तुळशीसाठी. सो इथे वाडी वगैरे तयार करून झालेली आहे. सो आजच्यासाठी एवढं. त्यानंतर भेटूया संध्याकाळी. इथे मोठे बाबा आणि सुयश वाडी दाखवत आहेत. Bye bye.